चला, गुड इव्हिनिंग, सगळ्यांचं स्वागत आहे. आज चार वाजता लेक्चर घ्यायचं होतं, परंतु थोड्या कामामुळे साडेचारला घेत आहे. परवापासून उद्यापासून आपण सराव प्रश्नाला सुरुवात सुद्धा काय करणार आहे, सुरुवात करणार आहे. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी हायर एज्युकेशनचा आपला शेवटचा या ठिकाणी टॉपिक जो आहे महत्त्वाचा त्या ठिकाणी पाहताय. नंतर आपण हायर एज्युकेशनचे पूर्ण तर या ठिकाणी आपलं पाहिलं पाहणार होतो आपण शिक्षणाचं. हां, तर आपण वेगवेगळे शिक्षणाशी संबंधित महत्त्वाचे काही प्रोग्राम्स आहेत, ते प्रोग्राम्स या ठिकाणी पाहत होतो. तर ज्याच्यामध्ये प्रौढ शिक्षण संचालनालय, कोणतं प्रौढ शिक्षण संचालनालय जे आहे त्याच्या माध्यमातून डायरेक्टर ऑफ ॲडल्ट एज्युकेशन आहे, डायरेक्टर ऑफ ॲडल्ट एज्युकेशन यांच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रीय साक्षरता अभियान शैक्षणिक तांत्रिक स्वरूपाचं मदत करण्याचं कार्य जे आहे प्रौढ साक्षरता मिशन करतं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली आपलं जे साक्षरतेचं हे होतं, काय होतं, प्रमाण होतं, ते किती टक्के होतं, फक्त भारताचं फिफ्टी टू पर्सेंट होतं. म्हणजे आपण एवढ्या दूर येऊन सुद्धा पूर्ण आतापर्यंतच्या शतकामध्ये एकोणीसशे पन्नास पर्यंत आपलं किती होतं साक्षरता, सॉरी एक्क्याण्णव पर्यंत फक्त पन्नास टक्के होतं. हे साक्षरतेचं प्रमाण दोन हजार एक मध्ये भारताचं सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट झालं आणि सध्या किती आहे, सध्या पंच्याहत्तर टक्के भारताचं साक्षरतेचं काय आहे प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. महिला आणि पुरुष साक्षरतेच्या दराचा जो फरक आहे तो सुद्धा त्या अभियानामुळे कमी झाला आहे. चोपन्न टक्के होता तर पुरुषांचा साक्षरता दर त्या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के झाला. म्हणजे या ठिकाणी विचार करा, एक्क्याण्णव साली जर पूर्ण भारताची साक्षरता बावन्न टक्के होती तर महिलांची साक्षरता साधारणतः तीस टक्केच्या आसपास त्या ठिकाणी होती. तर या ठिकाणी महिलांचा साक्षरता दर चोपन्न टक्के झाला, नंतर पुरुषाचा पंच्याहत्तर झाला आणि केरळ राज्यामध्ये त्यावेळेस नव्वद टक्के साक्षरता दर नोंदवला होता, तर बिहार राज्यामध्ये फक्त सत्तेचाळीस टक्के साक्षरता दर होता ज्यावेळेस या ठिकाणी आपण हे मिशन सुरू केलं. नंतर या ठिकाणी राष्ट्रीय साक्षरता अभियान ज्याला नॅशनल लिटरसी मिशन हे जवळपास बऱ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये संपूर्ण भारतात त्या काळामध्ये राबवलं गेलं होतं. अजून सुद्धा महाराष्ट्राचा ॲव्हरेज साक्षरता दर ब्याऐंशी पॉईंट समथिंग त्या ठिकाणी सध्या आहेत, म्हणजे साडे ब्याऐंशी टक्के आपला साक्षरता दर आहे. भारताचा अजूनही पंच्याहत्तर टक्केच्या आसपास आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली या अभियानाची सुरुवात झाली. राष्ट्रीय साक्षरता अभियान, नॅशनल लिटरसी मिशन, पंधरा ते पस्तीस या वयोगटातील अशिक्षित लोकांना कामकाजापुरतं शिक्षण म्हणजे रात्रीच्या शाळा या ठिकाणी राष्ट्रीय साक्षरता मिशनमध्ये आपण काय सुरू केल्या होत्या या ठिकाणी आपल्याला माहीत आहे. या साक्षरता मिळवून देण्यासाठी या अभियानाची सुरुवात करण्यात आली आणि या अभियानाअंतर्गत संपूर्ण साक्षरता अभियान, निरंतर शिक्षण योजना ह्या वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी काय सुरू करण्यात आल्या आणि रात्री सुद्धा त्या त्या अभियानामध्ये काय सुरू केल्या, रात्र शाळा सुरू केल्या होत्या. नंतर दुसरा आहे N B T dot India. तर नॅशनल बुक ट्रस्ट ही एन बी टी नावाचं आपलं वेबसाईट आहे. ही संस्था वाचनाची आवड वाढवणे, नवीन पुस्तके प्रकाशित करणे, लेखक आणि प्रकाशकांना वित्तीय सहाय्य देणे, बालकांसाठीच्या साहित्य निर्मितीस प्रोत्साहन देणे तसंच इत्यादी सर्व कार्य करण्याचं या ठिकाणी काय काम करते. तर ही जी एन बी टी संस्था आहे, ही एन बी टी संस्था कोणत्या ठिकाणी आहे? दिल्ली. एन बी टी संस्थेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? दिल्ली या ठिकाणी असून हे इंग्रजी आणि टोटल अठरा भाषांमधून या ठिकाणी शोध तसंच या ठिकाणी वेगवेगळे प्रबंध देखील प्रकाशित करते, वेगवेगळ्या भाषेतून पुस्तकांची निर्मिती सुद्धा या ठिकाणी करतं. तर दर तीन वर्षांनी ही संस्था नवी दिल्ली येथे जागतिक पुस्तक मेळाव्याचं सुद्धा आयोजन करते. काय करते? जागतिक पुस्तक मेळावा जो असतो त्याचं आयोजन करते आणि आशिया खंडातील हा भारतातला सर्वात मोठा पुस्तकांचा मेळावा असतो. कोणत्या ठिकाणी? दिल्ली या ठिकाणी जनरली हा भरला जातो. तर प्रत्येक वर्षी चौदा ते वीस नोव्हेंबर हा आठवडा राष्ट्रीय पुस्तक सप्ताह म्हणून देखील साजरा केला जातो. लक्षात ठेवा, राष्ट्रीय पुस्तक सप्ताह म्हणून आपल्याला या ठिकाणी चौदा ते वीस नोव्हेंबरचा हा साजरा आपण करत असतो. तर पुढचा प्रश्न आहे आंतरराष्ट्रीय दर्जा पुस्तक क्रमांक. तर या आंतरराष्ट्रीय दर्जा पुस्तक क्रमांक तुम्ही बरेच वेळेस पुस्तकं विकत घेत असाल, काय घेत असाल? पुस्तक विकत घेत असाल तर त्याच्यावर असं लिहिलेलं राहते. काय लिहिलं राहते? I S B N. I S B N लिहिलेलं राहते. याचा अर्थ हा काय आहे? International standard book number. काय असतो हा I S B एनचा अर्थ? हा इंटरनॅशनल स्टँडर्ड बुक नंबर हा एक I S B एनचा क्रमांक असतो आणि हा या ठिकाणी असतो. भारतामध्ये हा जो आहे राजा राममोहन राय नॅशनल एजन्सीतर्फे भारतीय प्रकाशक आणि लेखकांना हा क्रमांक आता दिला जातो. त्या एजन्सीचं नाव काय दिलं आपण? राजा राममोहन राय यांचं नाव दिलेलं आहे. कारण की राजा राममोहन राय आधुनिक भारताचे जनक म्हणजे भारताचे निर्माते असा त्याचा काय होतो अर्थ होतो. जागतिक बौद्धिक संपदा संस्था. तर या ठिकाणी जागतिक बौद्धिक संस्था म्हणजे विपो, ज्याला आपण काय म्हणतो? विपो म्हणतो. विपो विपोचं हेडक्वार्टर कुठं आपल्याला माहित असेल. विपोचं हेडक्वार्टर हे सेम जिनिव्हा शहरामध्ये आहे की ज्या शहरामध्ये डब्ल्यू टी ओचं आहे. डब्ल्यू टी ओ म्हणजे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, तसंच डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, विपो म्हणजे जागतिक बौद्धिक संपदा म्हणजेच काय वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन.
World Intellectual Property Organization. म्हणजे या ठिकाणी तुमचं पुस्तक असेल, तुमचा शोध असेल, तुमचा प्रबंध असेल, तर विपो काय करते? तुमचं कॉपीराइट्स, तुमचे हक्क, तुमचं ट्रेडमार्क, तुमचं लिखाण या सर्वांना जागतिक कॉपीराईट आणते. काय आणते? कॉपीराईट आणते. त्याची ही संस्था आहे विपो. आणि ही एक संयुक्त राष्ट्राची एक विशेष बॉडी आहे. कॉपीराइट्स आणि इतर बौद्धिक संपदा हक्क इत्यादी क्षेत्रामध्ये या संस्थेची काय आहे? महत्त्वपूर्ण भूमिका आहे. कशामध्ये? कॉपीराईट क्षेत्रामध्ये या संस्थेची काय भरपूर महत्त्वपूर्ण संस्था आहे. उदाहरणार्थ जे पेटंट दिले जात असतात तर ते पेटंट सगळे कशावर दिले जातात? या विपोच्या माध्यमातून दिले जातात, ज्याला आपण काय म्हणतो? बौद्धिक संपदा संपत्ती, ज्याला कॉपीराइट्स आणि इतर बौद्धिक संपदा, intellectual property I P R ज्याला म्हणतो आपण I P R. तर या इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स काय म्हणतात त्याला? इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स त्या ठिकाणी आपण त्याला म्हणत असतो. नंतर या ठिकाणी आपण सेवामधील व्यापारविषयक सर्वसाधारण करार काय काय आहेत? तर जागतिक व्यापार संघटनेच्या अंतर्गत हे करार झालेले आहे, ज्याच्यामध्ये ज्याप्रमाणे व्यापार आणि प्रशुल्काशिवाय सर्वसाधारण करार हा वस्तूच्या व्यापाराच्या बाबत होता, तसंच या ठिकाणी गॅट्स करारानुसार शिक्षण हा विभाग सुद्धा पाच प्रकारामध्ये विभागला होता. आता तुम्हाला माहित असेल किंवा बरेच जणांचं इकॉनॉमिक्स नसेल तर हा जो करार आहे गॅट, तर हा या ठिकाणी General Agreement of Trade and Treaty Trade Treaty असा या ठिकाणी एक प्रकारचा करार आहे. हा गॅट करार या ठिकाणी कॉपीराईटच्या संबंधी होता, ज्याच्यामध्ये पाच गोष्टी विभागलेल्या आहेत. काय काय आहे? तर प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, उच्च शिक्षण आणि प्रौढ शिक्षण आणि इतर अदर शिक्षण या सगळ्या पाच गोष्टीमध्ये शिक्षण हा भाग जागतिक जगासाठी काय स्वीकारलेला आहे. तुमच्या माहितीनुसार आपण आपल्या मनानुसार या ठिकाणी दुनियेत काही करू शकत नाही. प्रत्येक संस्थ प्रत्येक डिपार्टमेंटची, प्रत्येक संस्थेची वरची एक बॉडी असते. ती बॉडी या ठिकाणी काय टॉप टू बॉटम काय करत असते? कंट्रोल कंट्रोल करण्याचं काय करत असते? काम करत असते. उदाहरणार्थ या ठिकाणी तुम्ही आपल्या भारतामध्ये एक रुपया किलो गहू विकू शकत नाही, कारण की आज तुम्ही एक रुपया किलो विकू शकता, घाटा खाऊन तर आपण विकणार नाही, परंतु उद्या डायरेक्ट तुमच्यावर प्रेशर येते जगाचं. तर हे सगळं एका संघटनेच्या माध्यमातून सर्व काम चालत असते. तर युनेस्को सोबतच्या सहकार्यासाठीचा भारतीय राष्ट्रीय उद्योग आयोग, युनेस्को ही संयुक्त राष्ट्राची शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना आहे. म्हणजे शिक्षणाच्या क्षेत्रातली सर्वात मोठी संघटना कोणती आहे जगामध्ये? युनेस्को आहे. कोणती आहे? युनेस्को ही संघटना आहे. भारत या संघटनेचा काय आहे? सभासद आहे. युनेस्कोची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाली. युनेस्कोचं हेडक्वार्टर कोणत्या ठिकाणी आहे? तर युनेस्कोचं हेडक्वार्टर पॅरिस या ठिकाणी आहे. तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, युनेस्को ही जी संस्था आहे भारतातील तसंच जगातील सर्व नैसर्गिक आणि सांस्कृतिक वारसा स्थळं यांना वारसा स्थळ देण्याचा काय देते? दर्जा देते. कशाचा? वारसा स्थळाचा दर्जा देतं की जेणेकरून जे शैक्षणिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे असतात. आपण प्रत्येक गोष्टी त्या पाहिलेल्या आहेत. तर भारतामध्ये महाराष्ट्राच्या बाबतीत जर म्हटलं तर महाराष्ट्रात एकूण पाच वारसा स्थळ आहेत. त्याच्यामध्ये अजिंठ्याच्या लेण्या, वेरूळच्या लेण्या, मुंबईचं C S T bus railway station, तर अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत, अजिंठा, वेरूळ ह्या सगळ्या लेण्या कशामध्ये येतात? तर या ठिकाणी शिक्षण, विज्ञान, संस्कृती आणि माहिती क्षेत्रात द्विस्तरीय सहकार्यासाठी ही संस्था काय या ठिकाणी कार्यरत आहे. कोणती? युनेस्को संस्था. नंतर आहे मूल्य शिक्षण. साधारणतः मूल्य हा शब्द आर्थिक मूल्य या संकल्पनेशी संबंधित अर्थानं जनरली आपण काय करतो? वापरतो. कोणता शब्द? मूल्य म्हणजे एखाद्या वस्तूचं मूल्य काय, म्हणजे त्या वस्तूची काय प्राइस काय, किंमत काय. मात्र ॲक्च्युअलमध्ये आपल्या शिक्षणाच्या भाषेमध्ये मूल्य म्हणजे त्या किंमतला म्हणत नाही, तर मूल्य म्हणजे या ठिकाणी समाजाने व्यक्तीच्या व समाना समाजाच्या कल्याणासाठी आणि सुरक्षेसाठी घालून दिलेले अलिखित नियम. या अलिखित नियमांना आपण काय म्हणतो? मूल्य. आपण बरेच वेळेस म्हणतो आपण समाजामध्ये आता नैतिक मूल्य घसरत चाललेले आहेत. नैतिक मूल्य काय चाललेले आहेत? घसरत चाललेले आहेत. कारण की इतिहासामध्ये सीता आणि राम त्या ठिकाणी होते. राम वनवासात गेला होता तर सीता सुद्धा त्याच्यासोबत वनवासामध्ये गेली होती. मात्र आता या जमान्यामध्ये एखादा राम जर आता जंगलात गेला किंवा कुठं खेडेगावात जर राहायला गेला शहरातून तर लवकर त्यासोबत सीता जाईल का नाही याची गॅरंटी देता येत नाही, कारण की तिला आता ते मूल्य संपलेले आहेत. एक तर तर अशा प्र हे याला काय आपण म्हणतो? मूल्य अशा प्रकारे म्हणतो. जीवन जगताना काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे यातील फरक ओळखता यावा यासाठी मूल्य महत्त्वाचे आहेत. काय आहे? जनरली मोरल स्टोरीज तुम्हाला माहित असेल, नैतिकता हे महात्मा गांधी यांनी सांगितलेलं सर्वात महत्त्वाचं काय मूल्य आहे. त्यांचा उपदेश जो आहे आपल्याला माहित आहे नैतिकताचा, त्यांनी खूप सारं चांगल्या प्रकारे उपदेश दिलेला आहे. भारताच्या प्राचीन काळामध्ये विविध माध्यमातून मूल्य शिक्षण दिलं जात होतं. सध्या वाढत चाललेला भ्रष्टाचार हा मूल्याची घसरणच आहे. काय आहे? मूल्याची घसरण. उदाहरणार्थ आजच्या युगामध्ये शब्दाला किंमत नाही. उदाहरणार्थ तुम्हाला तुम्ही जर एखादी वस्तू, एखादा प्लॉट, एखादा जागा सपोज दहा लाखाला घेतला असेल आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला कोणी पंधरा लाख रुपये देणार असेल तर तुम्ही त्या समोरचं दिलं अगोदर ओके केलं त्याच्याशी सुद्धा तुम्ही फारकत घेता. आता तुम्ही सर्व शिक्षक आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ज्यावेळेस एखाद्या संस्थेमध्ये पैसे देण्यासाठी जात असता तुमच्याकडे पंचवीस लाख असेल, समोरच्याकडे जर तीस असेल तर ते तीस लाखावाल्यांना अगोदर घेतात. कदाचित तुमच्यापेक्षा जास्त एखादा चाळीसवाला मिळाला तर त्याचं सुद्धा सिलेक्शन ते त्या ठिकाणी करतात.
तर या ठिकाणी मूल्यांची काय झालेली असते, मग घसरण झालेली असते. आणि भारताच्या प्राचीन काळामध्ये मात्र मूल्य शिक्षण दिलं जात होतं. सध्या चाललेला भ्रष्टाचार, बेशिस्त, विध्वंसक कृती, नैतिकचा अभाव आणि अपत असत्य वर्णन, स्वार्थीपणा, संकुचित दृष्टिकोन इत्यादी मूल्य शिक्षणाच्या अभावी हे सगळं काय घडत आहे. आता संकुचित दृष्टिकोन म्हणजे काय, तर या ठिकाणी मुलं म्हणजेच वारस असतात, मुली म्हणजे वारस नसतात, हा एक दृष्टिकोन. दुसरी गोष्ट, मुलीला शिकण्याची काय गरज आहे, हे जे दृष्टिकोन आहे ते संकुचित आहे. आर्मीमध्ये फक्त माणसानेच गेलं पाहिजे, मुलींनी नाही गेलं पाहिजे, नेव्हीमध्ये सुद्धा मुलींनी नाही गेलं पाहिजे, हे जे दृष्टिकोन आहेत हे कसे आहेत, संकुचित दृष्टिकोन या ठिकाणी आहेत. आणि इत्यादी मूल्य शिक्षणाच्या अभावी काय घडत असतात. नंतर आता या मूल्याचे काही महत्त्वाचे आपण प्रकार बघू. त्यातला महत्त्वाचा प्रकार आहे मानवी मूल्य. काय आहे? सर्वात महत्त्वाचा प्रकार आहे मानवी मूल्य. या मानवी मूल्य हे मानवाच्या वर्तनाशी संबंधित असतात. कोणाशी संबंधित? मानवाचं वर्तन संबंध असतात. उदाहरणार्थ मानव सत्य बोलतोय, बंधुभाव ठेवतो, श्रमनिष्ठा ठेवतो, कर्तव्य दक्षता ठेवतो, बेईमान बनतो, संयम, दया, दृष्टी, त्यागी वृत्ती, प्रामाणिकपणा अशा सगळ्या गोष्टी ह्या मानवाच्या मूल्याशी संबंधित आहेत. तसंच मानवाच्या मूल्याशी संबंधित महत्त्वाचं मी सांगितल्याप्रमाणे नैतिकता हा सर्वात या सगळ्या गोष्टीचा बाब काय आहे, मोरॅलिटी. तर मोरॅलिटी या ठिकाणी काय होत चाललेली आहे, कमी कमी होत चाललेली आहे. तर मानवी वर्तामध्ये हे जे मूल्य होते, कर्तव्य दक्षता, संयम असेल, दया, दृष्टी, त्यागी वृत्ती, तर ह्या गोष्टी या ठिकाणी काय होत नसतात. नंतर आहे घटनात्मक मूल्ये. तर देशाच्या तसंच राज्यघटनेनं सांगितलेली मूल्य म्हणजेच काय, भारताच्या राज्यघटनेमध्ये लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्ष आणि समानता, न्याय, स्वातंत्र्यता व बंधुता ही सर्व काय सांगितलेली असतात, मूल्य सांगितलेली असतात. तशी घटनात्मक मूल्य ही मानवी मूल्य मानवी जीवनाशी संबंधित, मानवी वर्तनाशी संबंधित असतात. मानवी मूल्य म्हणजे काय, मानवी जीवनाशी संबंधित, मानवी घटनाशी संबंधित. आता पुढचे जे घटनात्मक दृष्ट जे मूल्य आहे ते घटनेमध्ये जी चौकट दिलेली आहे त्या घटनेच्या चौकटीशी निगडीत त्या ठिकाणी असतात. कशाशी निगडीत? त्या घटनेच्या चौकटीशी निगडीत असतात. उदाहरणार्थ एखादा अधिकारी जर आता उदाहरणार्थ पीठासीन अधिकारी असेल घटनेमध्ये, लोकसभेचा अध्यक्ष असेल, राज्यसभेचा असेल, विधानसभा विधान परिषदचा, तर या ठिकाणी मानवी मूल्य काय की त्या ठिकाणी ते जर आले तर उभे राहणे. घटनात्मक मूल्य काय सांगतं की या ठिकाणी भारत हा लोकशाही देश देश आहे, भारतामध्ये कोणतीही हुकुमशाही चालत नाही. नंतर भारतामध्ये समाजवाद चालतो, म्हणजे सगळ्यांचं या ठिकाणी चालायला पाहिजे. नंबर तीन, धर्मनिरपेक्ष. तर या ठिकाणी आपण सर्व कसे आहेत या ठिकाणी? धर्मनिरपेक्ष आहोत. समानता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता ही मूल्य या ठिकाणी काय घटनात्मक मूल्य आहेत. कारण की घटनेनुसार आपण कुठल्याही एका धर्माला, धर्मनिरपेक्षता म्हणजे काय, कुठल्याही एका धर्माला आपल्याला व्हॅल्यू देता येता कामा नये. तर हे कोण सांगते आपल्याला? हे सांगते आपल्याला धर्मनिरपेक्षता. समानता हे मूल्य घटनात्मक मूल्य आहे. समानता घटनात्मक मूल्य म्हणजे काय? सर्व घटनेसमोर लोक कसे आहेत? समान आहे. कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, कोणी उंच नाही, कोणी ठेंगू नाही, कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही. सर्व व्यक्ती हे कसे आहेत? सेम प्रमाणामध्ये या ठिकाणी आहेत. स्वातंत्र्यता व बंधुता ही देखील मूल्य सांगितलेली आहेत. काय आहे? स्वातंत्र्यता आणि बंधुता. चला पुढचे जे मूल्याचा प्रकार आहे तो आहे सामाजिक मूल्य. मूल्य सामाजिक मूल्य म्हणजे काय? आपल्या भाषेत, गावातल्या भाषेत जर म्हणसाल तर सांगा किती रुपयाचा सामाजिक मूल्य सांगू शकता तुम्ही? नाही. तर सामाजिक मूल्य म्हणजे विविध सामाजिक परंपरा आणि सांस्कृतिकानुसार, विविध परंपरा आणि संस्कृतीनुसार सांगितलेली मूल्य, ज्याला आपण काय म्हणतो? सामाजिक मूल्य. भारतीय संस्कृतीमध्ये शिक्षणाला, शिक्षकाला गुरुदेव अशा प्रकारे देवाचा दर्जा दिला जातो. म्हणजे या ठिकाणी सामाजिक मूल्यामध्ये शिक्षक कोण असतो? देवासारखा या ठिकाणी शिक्षण असतो. मार्गदर्शकासारखा कोण असतं? शिक्षक या ठिकाणी असतं. नंतर आहेत व्यावसायिक मूल्ये. व्यवस्थापनाचे स्वरूप आणि आवश्यकतेनुसार ठरवलेले मूल्ये, उदाहरणार्थ वक्तशीरपणा, नियमितपणा, किमतीमध्ये किफायतशीरपणा, ग्राहक देवोभव ही विचारसरणी म्हणजे काय? व्यावसायिक मूल्य काय आपण काय म्हणतो? ग्राहक देवोभव. काय म्हणतो? ग्राहक देवोभव. तर या ठिकाणी कोणते मूल्य आहेत मग? व्यावसायिक मूल्य आहेत. सामाजिक मूल्ये, सामाजिक मूल्य काय मग? विविध समाजातल्या संस्कृतीनुसार सांगितलेले मूल्य, उदाहरणार्थ भारतीय शिक्षकाला गुरुदेव मानणे, व्यावसायिक मूल्ये. ग्राहक देवोभव, ग्राहक हीच आमची संपत्ती आहे. तसंच धार्मिक मूल्ये, काही मूल्ये धार्मिक आहेत. तर या ठिकाणी विविध धर्माचे नियम पालन करणे, याच्यासाठी अहिंसा, परोपकार, क्षमा याचना, दानशीलता इत्यादी मूल्यांना काय खूप महत्व आहे. धार्मिक मूल्यामध्ये हे जे काही मूल्य आहे त्या मूल्यांना खूप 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 महत्व आहे. कशामध्ये? नंतर काही आहेत सौंदर्याधिष्ठित मूल्ये. कोणते आहेत? सौंदर्याधिष्ठित मूल्ये. या सौंदर्याधिष्ठित मूल्यामध्ये चित्रकला असेल, मूर्तिकला असेल, हस्तकला असेल, साहित्य असेल, संगीत आणि इतर विविध कला असतात, ज्यामध्ये सौंदर्य दृष्टीला काय आहे? महत्व आहे. काय आहे?
सौंदर्य दृष्टीला काय त्या ठिकाणी महत्व आहे, ज्यामध्ये अभ्यासक्रम तयार करताना त्यामध्ये विविध मूल्यांचा योग्य त्या प्रमाणात समावेश केला गेल्यास मूल्यधिष्ठित अभ्यासक्रम त्या ठिकाणी काय होऊ शकतो, तयार होऊ शकतो. या अभ्यासक्रमाच्या मध्ये अभ्यासांतर्गत म्हणजेच काय करिक्युलममध्ये अभ्यासक्रम, नॉन करिक्युलम आणि अभ्यासेतर म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलर कार्यक्रमाद्वारे आपण विद्यार्थ्याचे वेगवेगळे मूल्य त्या ठिकाणी राबवू शकतो किंवा रुजवू शकतो. तर या ठिकाणी अभ्यासाच्या अंतर्गत ज्याला आपण काय म्हणतो करिक्युलर, अभ्यासासह को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर म्हणजेच काय अभ्यासाच्या बाहेरच्या गोष्टी त्या ठिकाणी आपण मूल्य रुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर हा मूल्य अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. तसंच या ठिकाणी आपली नेट सेट एक्झामची बॅच सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. तुमच्यापैकी काही जण जर नवीन असतील तर अजून त्यांनी जॉईन केलं नसेल तर ते तुम्ही जॉईन करू शकता. तुमच्यासमोर स्क्रीनला नंबर दिलेला आहे, नंबर नसेल तर नंबर घ्या ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. आणि या ठिकाणी डबल अकॅडमी पुणेचे ॲप आहे, डबल अकॅडमी पुणे ॲपवर तुमच्यासाठी सेट परीक्षा पेपर वनच्या टेस्ट सिरीज त्या ठिकाणी आपण अपलोड केलेल्या आहे. त्या टेस्ट सिरीज तुम्ही काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता. तर शिक्षणाशी संबंधित महत्त्वाची योजना आहे वर्धा स्कीम. एकोणीसशे सदोतीस साली वर्धा येथे भरलेल्या अखिल भारतीय राष्ट्रीय शिक्षण संमेलनामध्ये मांडलेल्या योजनेला वर्धा शिक्षण योजना म्हटलं जातं. ही जी योजना एकोणीसशे सदोतीस साली मांडली आणि या यालाच महात्मा गांधीची मूल्योद्योगी शिक्षण योजना असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? महात्मा गांधी यांची शिक्षणोद्योग पद्धती असं या ठिकाणी काय वर्धा शिक्षण योजनेला म्हटलं जातं. लक्षात ठेवा. वर्धा शिक्षण योजनेचे काय काय वैशिष्ट्य होते की सात ते वयोगटातील सर्व बालकांना सक्तीचं सार्वजनिक आणि मोफत शिक्षण द्यावं. कधी जा विचार करा, इतिहासामधली गोष्ट आहे. इतिहासामध्ये सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी काय द्यायचं आहे, सक्तीचं आणि सार्वत्रिक शिक्षण द्यावं. आणि त्यांनी सांगितलं की शिक्षणाचं माध्यम हे कोणतं असलं पाहिजे, मातृभाषा असायला पाहिजे, मातृभाषा असलं पाहिजे. अभ्यासक्रमामध्ये श्रम असेल, प्रतिष्ठा आणि कृतिशीलता म्हणजे ॲक्टिव्हिटी, तसंच विविध कला कौशल्याचा समावेश असला पाहिजे. तर या ठिकाणी व्यावसायिकता असेल इत्यादी सगळ्या गोष्टीचा काय केला पाहिजे, विचार केलेला असला पाहिजे. नंतर आहे विद्यार्थ्याला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यास मदत करणारे शिक्षण. विद्यार्थ्याला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणारे जे शिक्षण आहे ते त्या ठिकाणी त्याला द्यायला पाहिजे. शिक्षणामध्ये नैतिक आणि मूल्य शिक्षणाचा समावेश असायला पाहिजे या ठिकाणी. तर असं मताचं आपण या ठिकाणी आहे. तर वर्धा शिक्षण योजना आहे. भारताचे पहिले उपराष्ट्रपती नंतर दुसरे राष्ट्रपती म्हणून निवड झालेले प्रख्यात शिक्षण तज्ज्ञ प्रख्यात शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. कोण? सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली विद्यापीठीय शिक्षण आयोगाची स्थापना केली. कशाची? विद्यापीठीय शिक्षण आयोगाची स्थापना केली नाईन्टीन फोर्टी एटमध्ये.
भारतानं हे निधर्म राज्य म्हणून सर्वसमभावाचं तत्व पाळणारं राष्ट्र आहे. भारत कसं आहे? सर्वसमभावाचं राष्ट्र आहे. अर्थात सर्व धर्माचे अस्तित्व अजून यांना धर्मतत्वाप्रमाणे जगण्याचा हक्क आहे, हे नमूद या ठिकाणी काय होत आहे. नंतर अभ्यासक्रमामध्ये मूल्य नैतिक शिक्षणाचा समावेश तसंच थोर व्यक्तींचं चारित्र्य, नैतिकता रुजवणारी पुस्तके इत्यादींचा समावेश या ठिकाणी असावा असं या ठिकाणी काय सुचवलेलं आहे. लक्षात ठेवा, काय काय पाहिजे अभ्यासक्रमामध्ये मूल्यधिष्ठितमध्ये? नैतिक शिक्षण, थोर व्यक्तीचं चरित्र, नैतिकता इत्यादी गोष्टी त्या ठिकाणी असल्या पाहिजेत. उदाहरणार्थ एकोणीसशे चौसष्ट साली डॉक्टर कोठारी यांच्या अध्यक्षतेखाली शैक्षणिक आयोगाने विज्ञान तंत्रज्ञानातून विकसित होणारं कौशल्य आणि नीती धर्म यातून विकसित होणारे मूल्ये यांच्यामध्ये समतोल विकासावर काय भर दिला. कधी? एकोणीसशे चौसष्टला परत या ठिकाणी शैक्षणिक आयोग आलेला आहे. नंतर परत एकोणीसशे शहाऐंशीला हा आयोग आलेला आहे. शैक्षणिक धोरणानुसार शिफारस करण्यात आली आहे. बघा, या ठिकाणी धोरणानुसार शिफारस केली. यापूर्वी मूल्य शिक्षणाची मूल्य शिक्षण देण्याऐवजी शिक्षण चारित्र्य हा या ठिकाणी काय दिला जात होतो, तर पुढे शिक्षण हा शब्द प्रयोग वापरला जात होता आणि नैतिकपण, तर या धोरणानुसार प्रथमच मूल्य शिक्षण हा शब्द प्रयोग करण्यात आलेला आहे. कधी? पहिल्याच वेळेस शब्दप्रयोग हा केलेला आहे. मूल्य शिक्षणाची संकल्पना ही नैतिक शिक्षण आणि चारित्र्य शिक्षणाच्या संकल्पनेपेक्षा व्यापक आहे. काय आहे? नैतिक संकल्पना ही चारित्र्य शिक्षणाच्या संकल्पनेपेक्षा कसा आहे? व्यापक आहे. मूल्य शिक्षणामध्ये नैतिक शिक्षण, चारित्र्य शिक्षण, धार्मिक शिक्षण यातील उपयुक्त तत्वे इत्यादी सगळ्या गोष्टीचा समावेश होतो. कशामध्ये? मूल्य शिक्षणामध्ये खूप साऱ्या गोष्टी, जसं की या ठिकाणी नैतिक बघितलं आपण, चारित्र्य बघितलं, सगळेच त्या ठिकाणी बघितलं. नंतर या ठिकाणी आपल्या अभ्यासाशी निगडीत महत्त्वाचा जो घटक आहे त्या घटकाचं नाव आहे नवोदय विद्यालय योजना. काय आहे? नवोदय विद्यालय. तर या ठिकाणी हे नवोदय विद्यालय तुम्ही बघू शकता, कल्याण, न्यू दिल्ली. तर या ठिकाणी एकोणीसशे शहाऐंशी सालच्या राष्ट्रीय धोरणानुसार देशातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक निवासी विद्यालय चालवले जायचं. उच्च माध्यमिक पातळीपर्यंत सहशिक्षक येथे दिले जाते होते आणि विशेषतः हुशार होतकरू विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना उत्तम दर्जाचे शिक्षण दिले जात होते. लक्षात ठेवा, नवोदय विद्यालय कशासाठी होतं? सध्या जवाहर नवोदय विद्यालय हे नाव दिलेले आहे. तर त्याला काय होतं पहिले? नंतर जनशाळा कार्यक्रम, भारत सरकारच्या संयुक्त राष्ट्राच्या पाच एजन्सी मार्फत चालवले जाणारा संयुक्त राष्ट्र संयुक्त उपक्रम हा आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या कमकुवत घटक आहे. कसा आहे? आर्थिक सामाजिकदृष्ट्या कमकुवत घटक आहे, ज्याच्यामध्ये अल्पसंख्याक मुली, इत्यादींना प्राथमिक शिक्षण हा सहज साध्य करणारा कार्यक्रम होता जनशाळा कार्यक्रम. नंतर आहे शिक्षाकर्मी कार्यक्रम किंवा शिक्षाकर्मी प्रोजेक्ट. तर हा जो शिक्षाकर्मी प्रोजेक्ट आहे हा दूरच्या सामाजिक आणि वेगवेगळ्या दृष्ट्या मागासलेल्या, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या प्रदेशातील विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः मुलींसाठी हा या ठिकाणी काय असलेला प्रकल्प आहे. कोणता? शिक्षाकर्मी प्रकल्प जो राजस्थानमध्ये जनरली या ठिकाणी काय केलं गेलेला आहे, राबवला गेलेला आहे. कोणता प्रकल्प? हा या ठिकाणी शिक्षाकर्मी प्रकल्प राबवला आहे. नंतर आहे सर्व शिक्षा अभियान. तर आपण या ठिकाणी मग बघितलं एस एस ए, याच्या अगोदर आपण बघितलं प्रौढ शिक्षण अभियान, आता आहे कोणता अभियान? सर्व शिक्षा अभियान. तर सर्व शिक्षा अभियान ही केंद्र आणि राज्य सरकारचा पुरस्कृत योजना आहे. या योजनेला अनुक्रमे पंच्याहत्तर आणि पंचवीस टक्के अनुदान आहे. याचा अर्थ केंद्र सरकारचा हिस्सा हा पंच्याहत्तर टक्के आणि राज्य सरकारचा हिस्सा पंचवीस टक्के अशा प्रकारची ही काय या ठिकाणी योजना आहे. ही योजना देशभर राबवली जाते. ही प्राथमिक शिक्षणाचं सार्वत्रिकरण करणारी योजना आहे. त्यामध्ये सहा ते चौदा वयोगटातील बालकांसाठी दोन हजार एक मध्ये ही योजना काय केली, सुरू केली. नंतर सोळा ते चौदा, सहा ते चौदा वयोगटातील बालकांसाठी योजना कधी सुरू झाली? सर्व शिक्षा अभियान दोन हजार एक मध्ये. कारण की बरेचसे लोक या ठिकाणी शाळा सोडलेले असत, ज्या ठिकाणी शाळा सोडलेले असत त्या ठिकाणी जर शाळा नसेल, शाळा सुरू करणे, जुळ्या शाळांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी ही योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली, ज्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा कम्प्युटर शिक्षणाची सोय करणे, पाठ्यपुस्तके पुरवणे इत्यादी नवीन कामं या योजनेच्या अंडरमध्ये काय केल्या गेलेले आहेत, तर या योजनेच्या अंडरमध्ये हे सर्व नवीन कामं केल्या गेलेले आहेत. नंतर पुढचा आहे सहावा वेतन आयोग आणि आपल्याला सातवा वेतन आयोग सुद्धा पाहायचा आहे. या ठिकाणी सिक्स पे कमिशन यानुसार आपल्याला किती पेमेंट मिळतंय, काय पेमेंट मिळतंय, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला काय दिलेल्या आहेत बघा. सहावा वेतन आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजे युनियन ग्रँट कमिशन महाविद्यालय विद्यापीठातील शिक्षकांसाठी वेतन पुनर्रचना समिती स्थापना केली. या समितीच्या शिफारशी मनुष्यबळ विकास मंत्रालय आणि उच्च शिक्षण विभागाने स्वीकारल्या. तर आता आपल्याला माहित आहे मनुष्यबळ विकास मंत्रालय त्या मंत्रालयाचं नाव आहे का नाही, तर आता त्या डिपार्टमेंटचं नाव आपण शिक्षण मंत्रालय म्हटलेलं आहे. महाविद्यालय आणि विद्यापीठामध्ये सहाय्यक प्राध्यापक असिस्टंट प्रोफेसर, नंतर आहे सहयोगी प्राध्यापक असोसिएट प्रोफेसर, नंतर आहे प्राध्यापक, म्हणजे ही त्रिस्तरीय रचना आहे. आता तुम्ही जर या ठिकाणी एखाद्या कॉलेजमध्ये लागले तर कोण लागणार आहे?
असिस्टंट प्रोफेसर लागणार. नंतर आहे सहयोगी प्राध्यापक, असोसिएट प्रोफेसर लागणार. आणि शेवटी तुम्ही कोण लागणार आहे? प्राध्यापक. हे त्रिस्तरीय रचना या ठिकाणी आपल्याला माहीत आहे. ग्रंथपाल आणि शारीरिक शिक्षकांच्या पदाच्या बाबतीत कोणताही बदल या ठिकाणी नाही, तेथे मात्र हीच रचना आहे. तर प्रत्येक पदासाठी शैक्षणिक श्रेणी, वेतन श्रेणी असते. तर हे सर्व आपण आता पुढचं जे लेक्चर आहे उद्या चार वाजताचं, त्या लेक्चरमध्ये या ठिकाणी पाहणार आहे. किती रुपये वाढ होते, तुमची ए जी पी किती, सी जी पी किती, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण सर्व पाहणार आहे. तर येथे आपण आले, व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी बॅचेस जॉईन केला नसेल त्याने पटापट बॅचेस जॉईन करा, कारण की एकाच प्रयत्नामध्ये तुम्हाला काय सेट परीक्षा क्वालिफाय व्हायचं आहे.